तर आज आहे Sarvpitru amavasya. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे Sarvpitru amavasya. तर सकाळी लवकर उठून सगळी घरातली आवरावर जे काही आहे क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे माझं, आणि बाकीची आता पूजेची आणि जे काही स्वयंपाक वगैरे आहे ती सगळी तयारी करून घ्यायची आहे मला. तर आज बघा किती छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी आणि प्लेन जातोय वरून, तुम्हाला आवाज येत असेल. तर चला आता पूजा वगैरे करून घेते, त्यानंतर स्वयंपाकालाही सुरुवात करते. तर चला आता भरपूर कामं आहेत आणि आता कामं करता करता बोलते मी तुमच्यासोबत आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे Sarvpitru amavasya. तर सकाळी सगळं ना लवकर उठून जी काही क्लिनिंग वगैरे आहे तर ती सगळी लवकर करून घेतली होती मी, कारण सण म्हटलं की थोडी नेहमीच्या कामापेक्षा आपल्याला जास्तच कामं असतात. तर सकाळची जी काही बेसिक कामं आहे तर ती लवकर होऊन गेली तर बरं पडतं. तर मग ना मी दारामध्ये रांगोळी काढायला घेतली. आधी तुळशीजवळ काढून घेतली होती आणि मग दारात वगैरे रांगोळी काढून घेतली. तर बघा सकाळी सकाळीच ना छान दारात ना गाय आली होती. तर आता स्वयंपाक तर व्हायचा होता म्हणून सक्षमला म्हटलं मी की गूळ घेऊन जा म्हणून, तर तो गाईला चारण्याकरिता ना गूळ घेऊन गेला होता. आणि देवपूजा वगैरे व्हायची आहे माझी, पण म्हटलं चला आधी थोडं मी डाळ वगैरे भिजत घालून देते, कारण मला आज वडे करायचे आहे मुंगाच्या डाळीचे. तर तीच थोडीशी डाळ मी वग बघून घेतली आणि डाळ वगैरे भिजत घालून दिली. तर इकडे अपेक्षा आता मला आणि यांना तर उपासच आहे, तर तिचं सुरू होतं की मम्मी नाश्त्यात काय बनवत आहे. म्हटलं मला तर उपास आहे आणि पप्पांनाही उपास आहे. तर तिचं आपलं सुरू होतं की मग मजा आहे आमची, आम्ही तर आता मॅगीच बनवून खाणार म्हणून. तर <laughs> बघा ती, तर तिने मग ना बनवली होती, तिने स्वतःच बनवली होती नंतर मॅगी मग. तर आज संडे आहे तर त्यांनाही सुट्टी आहे, तर घरीच होते ते दोघंही. तर मग ना डाळ वगैरे मी भिजत घातली आणि त्यानंतर आता डाळीचा आणि तांदळाचा कुकर वगैरे लावून घेणार. तर यांना आणि मला आम्हाला दोघांनाही आता पात्र लागतपर्यंत उपास असतो आज. आणि मग रात्रीनं मी मसाल्यांचा डबा वगैरे धुवून ठेवलेला होता, तर त्याच्यामध्ये सगळे आता मला मसाले वगैरे टाकून घ्यायचे होते. सगळ्या गोष्टी एकाच डब्यामध्ये राहिल्या की मग वारंवार मोठ्या भरण्या वगैरे काढायची गरज पडत नाही आणि त्या भरण्याही म्हणजे जास्त खराब होत नाही. तर हे मिरची पावडर ना मी वर्षभराचं साठवून ठेवत असते, घरीच बनवत असते. तर मिरच्या वगैरे घेऊन भाजून वगैरे मग चक्कीवरून दळून आणत असते. तर वर्षभर टिकावं याकरिता मी ना वरून पूर्ण मिठाची त्याच्यावर लेअर अशी टाकून ठेवत असते. त्यामुळे जे मिरची पावडरमध्ये अ, जाळके वगैरे बसतात, कधी कधी खराब होतात, तर ते सगळं काही अ, म्हणजे होत नाही त्याच्यामुळे आणि वर्षभर अगदी छान राहतं तिखट. आणि काढताना एक साईडनीच मी काढत असते नेहमी वापरताना. तर अ, चला मग अ, मसाल्यांचा डबा वगैरे भरून घेतला आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरे करून घेतली मी. तर अ, आज ना मला अ, माझ्या सासऱ्यांचं पात्र टाकायचं आहे. तर अ, माझ्या लग्नाच्या एक वर्ष आधीच ते गेले. तर अ, मी त्यांना बघितलेलं आहे, म्हणजे लग्नाच्या आधीही बघितलेलं आहे, कारण अ, मला ना नात्यातच दिलेलं आहे. म्हणजे माझी मम्मी आणि माझ्या सासूबाई, तर या दोघीही आते बहीण मामबहीण असं त्यांचं नातं आहे. म्हणजे अ, माझ्या सासूबाई या माझ्या मम्मीच्या अ, आते बहीण लागतात, आत्याची मुलगी, तर असं म्हणजे नातं आहे अ, आमचं. तर अ, चला देवपूजा वगैरे झाली, पण अ, देवपाटात तुम्हाला थोडं रिकामं रिकामं दिसलं असेल सुरुवातीला. तर अ, काही भांडे जे आहे अ, देवपाटातील समोरचे ते सगळे मी काढून ठेवलेले आहे, कारण ते घासायचे आहे मला. तर अ, मग यांनी भाजीचं वगैरे आणलं होतं, तर तेच काढून घेत होती मी सगळं. आणि अ, भाजीमध्ये ना फुलगोबी आणली होती त्यांनी आता, तर अ, तीच भाजी मला करायची आहे. तर आधी ना अ, टोमॅटो वगैरे आणले होते, तर ते सगळे बाजूला काढून घेतले मी, कारण ते धुवून वगैरे ठेवून देणार, मग वाळले की मग फ्रीजमध्ये ठेवायला बरे पडतात. तर इकडे अपेक्षाची मॅगी बनवणं सुरू आहे. तर अ, तिची चॉपिंग वगैरे झालेली आहे, दाखवते मी तुम्हाला बघा. एकदम फाईन चॉप करते ती, खूप सुंदर चॉपिंग करते, वेळ लागतो तिला पण अ, छान करते भाज्यांची अ, कटिंग वगैरे ती सगळी. तर अ, त्यानंतर ना मग मी कोथिंबीर निवडायला घेतली, कारण अ, मी म्हटलं तोडून ठेवून देते फ्रीजमध्ये, नाही तर मग थोड्या वेळाने ना अ, ती अशी अ, चिमल्यासारखी होऊन जाते पूर्ण आणि अ, तोडायलाही मग वेळ लागतो थोडासा, म्हणून आधी कोथिंबीर वगैरे पण तोडून घेतली मी. आणि मग अ, भाजीकरिता ना फुलगोबी चिरायला घेतली मी. तर आधी अ, सगळे त्याचे पानं वगैरे तोडून घेतले आणि थोडी बघून घेतली ती. तर इकडे अपेक्षाची मॅगीही रेडी झाली होती आणि मग दोघांनी नाश्ता वगैरे करून घेतला. तर अ, फुलगोबी ना इथे मी थोडी कोमट पाण्यामध्ये टाकली होती, कारण पावसाळ्याची थोडीशी खराब येत असते, त्यामुळे पाण्यात व, अ, म्हणजे गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यात वगैरे टाकून दिली तर अ, बरी राहते ती अ, फुलगोबी. तर मग अ, कांदा अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकली. तर अद्रक लसूणची पेस्ट वगैरे फ्रीजमध्येच होती बनवलेली, तर मग अ, ते सगळं टाकून दिलं मी. आणि ते होतपर्यंत मग इकडे ना, अ, कढीलाही फोडणी वगैरे देऊन दिली मी. तर कढी फोडणी टाकली आणि त्यानंतर मग अ, इकडे तोपर्यंत कांदे मसाले वगैरे त्यातले झाले होते, तर ते सगळे टाकून घेतले आणि मग फुलगोबी वगैरे, अ, सोडून दिली मी. तर, अ, ती व्यवस्थित मिक्स करून मग, अ, झाकण वगैरे ठेवून थोडा वेळ शिजू देणार. तर, अ, एकीकडे मग ना मी, अ, खीर मांडली होती. तर आधी, अ, भात शिजवून घेतला होता आणि नंतर मग मिक्सरला थोडा फिरवून घेतला होता. नंतर मग त्याला, अ, दुधात टाकून थोडा वेळ होऊ दिलं मी आणि, अ, त्यानंतर जे काही साखर ड्रायफ्रूट वगैरे आहे ते सगळे टाकून घेतले. तर, अ, सगळ्यांची, अ, जी काही खीर बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, भरपूर पद्धतीने आपण बनवू शकतो, पण आजच्या दिवशी मी अशीच बनवत असते खीर. आणि त्यानंतर डाळी भिजली होती तर चाळणीत मी काढून ठेवली होती. आणि नंतर पोळ्या करायला घेतल्या तर तेवढ्या वेळात मला अपेक्षाने ना डाळही मिक्सरमधनं काढून दिली होती. आणि नंतर मग थोडी भांडी होती तेवढी घासून मी ओटा सगळा पुसून घेतला होता, कारण आता फक्त वडेच करायचे बाकी होते माझे. ओटा स्वच्छ राहिला की काम करायचीही इच्छा होते आणि सुस्तही आपल्याला, पण आता सणाचा स्वयंपाक म्हटलं की थोडीशी धावपळ असते तर होतो थोडा खराब. तर चला इकडे मग मी ना वडे वगैरे काढायला घेतले. आणि त्यानंतर मग आता यांना फोन केलेला आहे, कारण हे मंदिरात आहे, कारण उद्या आहे घटस्थापना, तर तीच थोडीशी तिकडे तयारी सुरू आहे त्यांची. आणि मग मी इकडे पूजेची वगैरे सगळी मांडणी वगैरे करून घेतली, नैवेद्याचं ताट वगैरे काढलं. तर तेवढ्या वेळात तेही आले होते, तर त्यांनी मग पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर आम्हीही सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली आणि दादाजींचे आशीर्वाद घेतले. तर माझ्या सासऱ्यांना सगळे दादाजीच म्हणायचे. तर त्यानंतर जी काही चूकभूल झाली असेल त्याच्यासाठी माफी मागितली मी. तर उद्या आहे घटस्थापना, तर तुम्हाला उद्या घटस्थापनेचाच व्लॉग येणार आहे. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.